धोकादायक वायरचा बळी, उंबरणीत दुभत्या म्हशीचा शॉकने मृत्यू, शेतकऱ्याचे मोठे नुकसान, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. उंबार्णी गावात उघड्या व असुरक्षित वायरमुळे एका दुभत्या म्हशीचा जागीच मृत्यू झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी रुपेश नारायण गायकर यांचे लाखोंचे नुकसान झाले असून ही घटना प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा जिवंत पुरावा ठरत आहे. गावात सुरू असलेल्या अनधिकृत चाळींच्या बांधकामांना देण्यात आलेल्या वीज जोडण्या थेट शेतजमिनीतून असुरक्षित पद्धतीने टाकण्यात आल्या आहेत. या वायरचे उघडे जॉईंट हेच या अपघातास कारणीभूत ठरले आहेत. शेतकरी निलेश गायकर यांनी म्हशी चारायला सोडल्यावर एका दुभत्या म्हशीला या उघड्या वायरचा शॉक लागून ती जागीच कोसळली. तिला वाचवण्यासाठी गेलेल्या निलेश यांनाही जोराचा शॉक बसला, परंतु त्यांचा जीव थोडक्यात वाचला. या गंभीर घटनेनंतरही प्रशासनाने तत्काळ कारवाई करण्याऐवजी दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. महावितरणाचे टिटवाळा येथील अधिकारी घोडविंदे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मी व पी डब्ल्यू डी विभागाचे इन्स्पेक्टर घटनास्थळी पोहोचलो होतो. आम्ही पंचनामा करून अहवाल संबंधित विभागाकडे पाठवला आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने शेतकरी आक्रमक झाले असून दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आज म्हैस गेली, उद्या माणूस गेला तर काय, असा सवाल येथील शेतकऱ्यांनी उपस्थित करत प्रशासनाच्या भूमिकेवर जोरदार टीका केली आहे. Maharashtra update twenty four, Titwala.